तुळजाभवानी मातेच्या मंदिरात रंगपंचमी साजरी, विविध प्रकारच्या रंगांची उधळण. तुळजाभवानी मातेच्या मंदिरात आज रंगपंचमी सण विविध प्रकारच्या रंगांची उधळण करत साजरा करण्यात आला. यावेळी तुळजाभवानी देवीला रंग लावण्यात आले. विशेष म्हणजे तुळजाभवानी देवीला आज भाताचा नैवेद्य अर्पण करण्यात आला, तोही विविध रंगांचा असतो. तसेच देवीचे पारंपरिक अलंकारांसह खोबऱ्याचा हार घालण्यात आला. देवीचे महंत पुजारी यांनी तुळजाभवानी देवीला रंग लावत गाभाऱ्यात रंगांची उधळण केली आणि त्यात तुळजापूर शहरात रंगपंचमी साजरी करण्यात आली. यावेळी नैसर्गिक कोरडे रंग वापरण्यात आले. तत्पूर्वी देवीचे विविध अलंकार घालून पूजा करण्यात आली आणि त्यानंतर रंगांची उधळण केली.
पंचमी असल्यानिमित्त देवीबरोबर आज सर्व भाविक भक्तांनी, पुजाऱ्यांनी व सर्व महंतांनी मिळून रंग उत्सव साजरा केला. देवीला जे रंग वापरले ते सर्व नैसर्गिक कलर होते आणि सर्व भाविकांना, भक्तांना, पुजाऱ्यांना व नागरिकांना आव्हान आहे की जेणे सगळ्यांनी जास्तीत जास्त करून कोरडा कलर खेळावा, जेणेकरून आपल्या परिवारातील, कुटुंबातील सदस्यांना त्याची इजा होणार नाही. तरी सर्वांनी रंग खेळताना काळजी घ्यावी.
Bureau report, SBN Marathi, Tuljapur.